लग्न म्हटलं की कसं आनंदाचं वातावरण, किती सगळे विधी असतात बरं, हळदी, मेहंदी, घाणा, बांगड्या. पण सगळ्यात निर्वाणीचा क्षण म्हणजे पाठवणीचा. मुलीच्या आईवडिलांसाठी, मुलीसाठी तर हा खूपच कठीण क्षण असतो, पण इतरांसाठी सुद्धा खूपच हळवा क्षण असतो हा. तर कुठलीही मुलगी सासरी जाताना पाहिली की अगदी टचकन डोळ्यात पाणी येतं. तर अशाच खूप हळव्या आणि डोळ्यात टचकन पाणी येतील अशा पाठवणीच्या ओव्या मी आज घेऊन येत आहे तुमच्या भेटीला. तर मैत्रिणींनो, ह्या ओव्या म्हणताना सुद्धा मला खूपच गहिवरून येत होतं. खूप वेळा व्हिडिओ मी स्किप केला आहे. तर पाहूयात मुलगी सासरी जातानाच्या पाठवणीच्या ओव्या.
मांडवाच्या दारी शुभ मंगल सावधान, मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. मांडवाच्या दारी शुभ मंगल सावधान. बाप म्हणे लेक झालं परक्याच धन, बाप म्हणे लेक झालं परक्याच धन. मांडवाच्या दारी पडती अक्षता गडोई, अक्षता गडोई पडती अक्षता गडोई. मांडवाच्या दारी पडती अक्षता गडोई. बाप म्हणे लेक आज परक्याची होई, बाप म्हणे लेक आज परक्याची होई. मांडवाच्या दारी वाजे वाजंत्री थिर थिर, वाजंत्री थिर थिर वाजे वाजंत्री थिर थिर. मांडवाच्या दारी वाजे वाजंत्री थिर थिर. लेक सासरी चालली आली भरून नेतर, लेक सासरी चालली आली भरून नेतर. नवरीच्या बापा आता हंडा डेरा हाती घेजोय, डेरा हाती घेजो, हंडा डेरा हाती घेजोय. नवरीच्या बापा आता हंडा डेरा हाती घेजोय. शिरावर ठेवूनिया कन्यादान रे करजोय, शिरावर ठेवूनिया कन्यादान रे करजोय. नवरीच्या बापा तू रे सारा दिस ग उपाशी, दिस ग उपाशी, सारा दिस ग उपाशी. नवरीच्या बापा तू रे सारा दिस ग उपाशी. आधी कर कन्यादान मग सोड एकादशी. आधी कर कन्यादान मग सोड एकादशी. नवरीच्या बापा धन्य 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 तुझी छाती, धन्य तुझी छाती, धन्य धन्य तुझी छाती. नवरीच्या बापा धन्य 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 तुझी छाती. काळजाचा घड दिला दुसऱ्याच्या हाती, कसा काळजाचा घड दिला दुसऱ्याच्या हाती. आई बापाची लाडकी लाडकी तू ग परी, लाडकी तू ग परी, लाडकी तू ग परी. आई बापाची लाडकी लाडकी तू ग परी. आज सोडून या जाते जाते ग परक्या घरी. आज सोडून या जाते जाते ग परक्या घरी. आई बापाची लाडकी लाडकी तू ग परी, लाडकी तू ग परी, लाडकी तू ग परी. आई बापाची लाडकी लाडकी तू ग परी. माझी लाडाची ग लेक आता निघाली सासरी. माझी लाडाची ग लेक आता निघाली सासरी. लग्न लागल लागल लेक निघाली सासरी, निघाली सासरी लेक निघाली सासरी. लग्न लागल लागल लेक निघाली सासरी. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहे परतूनी माघारी. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी पाहे परतूनी माघारी. लग्न लागल लागल लेक परक्याची झाली, परक्याची झाली लेक परक्याची झाली.
लग्न लागल लागल लेक परक्याची झाली, कळपाले सोडून या पहारीन निघाली. कळपाले सोडून या पहारीन निघाली. सासरी जाता लेक बाप बघतो दूर दूर, बघतो दूर दूर बाप बघतो दूर दूर. सासरी जाता लेक बाप बघतो दूर दूर, लहानाची मोठी केली सत्ता नाही तुझ्यावर. लहानाची मोठी केली सत्ता नाही तुझ्यावर. सासरी जाता लेक बाप पाहेवर खाली, पाहेवर खाली बाप पाहेवर खाली. सासरी जाता लेक बाप पाहेवर खाली, सांगते तुला बाई लेक परायाची झाली. सांगते तुला बाई लेक परायाची झाली. सासरी जाता लेक काळीज धड धड, काळीज धड धड बापाचं काळीज धड धड. सासरी जाता लेक काळीज धड धड, वर कठोर दिसला तरी तो ग आतल्यात रड. वर कठोर दिसला तरी तो ग आतल्यात रड. सासरी जाता लेक बाप झाला धीर गंभीर, झाला धीर गंभीर बाप झाला धीर गंभीर. सासरी जाता लेक बाप झाला धीर गंभीर, येड त्याच मन ते ग आतल्यात हंबर. येड त्याच मन ते ग आतल्यात हंबर. सासरी जाता लेक बाप रडे टपाटपाय, रडे टपाटपा बाप रडे टपाटपाय. सासरी जाता लेक बाप रडे टपाटपाय, लहानाची मोठी केली यात माझा काय न पाय. लहानाची मोठी केली यात माझा काय न पाय. लेक सासरी चालली गाडी वाजती खडा खडाय. वाजती खडा खडा गाडी वाजती खडा खडाय. लेक सासरी चालली गाडी वाजती खडा खडाय. वाजती खडा खडा माय रडती धडा धडाय. वाजती खडा खडा माय रडती धडा धडाय. लेक सासरी चालली आई हुमसून हुमसून रडे. हुमसून हुमसून रड आई हुमसून हुमसून रड. लेक सासरी चालली आई हुमसून हुमसून रड. तिच्या काळजाचा घड गेला ग डोंगराड. तिच्या काळजाचा घड गेला ग डोंगराड. लाडकी लेक माझी चालली सासरला. चालली सासरला, चालली सासरला. लाडकी लेक माझी चालली सासरला. काळजाचा तुकडा ह्यो तुमच्या हवाली हो केलाय. काळजाचा तुकडा ह्यो तुमच्या हवाली हो केलाय. लेक सासरी चालली आई उराशी कवटाळी. उराशी कवटाळी आई उराशी कवटाळी. लेक सासरी चालली आई उराशी कवटाळी. बाप दुरून न्याहाळी मनात हुंदका गिळी. बाप दुरून न्याहाळी मनात हुंदका गिळी. लेक सासरी चालली करती माग पुढ. करती माग पुढ, करती माग पुढ. लेक सासरी चालली करती माग पुढ. आईला पाहुनिया अशी हंबरडा ग फोड. आईला पाहुनिया अशी हंबरडा ग फोड.
लेक सासरी चालली भाऊ दुरून न्याहाळी, दुरून न्याहाळी भाऊ दुरून न्याहाळी. बहीण सासरी चालली भाऊ दुरून न्याहाळी. दाराशी उभारून हुंदका गळ्यामध्ये गिळी, दाराशी उभारून हुंदका गळ्यामध्ये गिळी. लेक सासरी चालली हात करे मागे पाहुनी, हात करती मागे पाहुनी, हात करती मागे पाहुनी. लेक सासरी चालली हात करे मागे पाहुनी. आईच्या संस्काराची जागशी दोरी घेऊनी, आईच्या संस्काराची जागशी दोरी घेऊनी.